पावसाळ्यात सर्वात जास्त टेन्शन म्हणजे भाजीपाला टिकवणं, कारण पावसाळ्यात भाजीपाला भिजल्याने लवकर खराब होतो. अशाच पावसाळ्याच्या दिवसात वारंवार बाहेर जाऊन भाजीपाला आणणे शक्य नसतं आणि म्हणूनच आपण भाजी जास्त प्रमाणात स्टोअर करतो. आणि स्टोअर करण्यासाठी विकतचे ऑर्गनायझर पाहिजे असं नाही, तर ते आपण घरच्याच जुगाड करून ऑर्गनाइज वापरू शकतो. चला मग आजचा व्हिडिओ याच्यावरच आहे. मी भाविका स्वागत करते तुमचं आपल्या या चॅनलवर. व्हिडिओ जर तुम्हाला थोडा युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मार्केटमधून जेव्हा आपण भाजी आणतो तर त्याला फ्रीजमध्ये न ठेवता त्याला मोकळी करून ठेवा आणि जसा वेळ भेटला तिला स्वच्छ धुवून टाका आणि मगच तिला वाळवून फ्रीजमध्ये ठेवा. कधी कधी काय होतं, आपण अशी भाजी आणली आणि ती जर अशी फ्रीजमध्ये ठेवून दिली तर काही भाजी सडलेली असते, काही मातीची भरलेली असते आणि त्याच्यामुळे फ्रीजचा वास तर येतोच, पण जी चांगली भाजी आहे तीही खराब होते. म्हणून जर वेळ नसेल तर भाजीला पसरवून ठेवा आणि जसा वेळ भेटेल तसं भाजीला धुवून टाका. धुतलेली भाजी निथरवण्यासाठी जाळीच्या भांड्याचा वापर करायचा आणि भाजी धुण्यासाठी मोठा टोप घ्यायचा आणि कोणतीही भाजी भिजवूनच धुवायची. नळाखाली डायरेक्ट न धुता त्याला चांगलं 5 ते 10 मिनिटं भिजवू द्या आणि मग धुवा. त्या पाण्यामध्ये विनेगर, मीठ किंवा सोडा हे टाकून पावसाळ्याच्या दिवसामध्ये तरी असं करणं गरजेचं आहे.
कारण पावसामध्ये भाजी ओली होते आणि त्याच्यावर बॅक्टेरिया लवकर अटॅक करतात.
पावसाळ्याच्या दिवसामध्ये फ्लावर लवकर खराब होते आणि म्हणून खालचे जे देठं असतात तिचे ते काढून घ्यायचे आणि जर कुठं खराब दिसत असेल थोडीफार तर ते देखील कट करून घ्यायचे, कारण की फ्लावरचा खूपच घाणेरडा वास येतो जिथं ती खराब झालेली असते आणि ते खराब थोडं असेल तर जर ती तसंच ठेवलं तर ती जास्त दुसरी जी फ्लावर आहे त्यालाही खराब करून टाकते. त्यामुळे जो लागलेला भाग असतो त्याला काढून ती फ्लावर चेक करून घ्यायची, आतमध्ये किडे आळ्या तर नाहीत, आणि मग तिला स्वच्छ धुवून ठेवायची. अगोदर भाजी धुवून ठेवल्याचा भरपूर फायदा असतो. सकाळी आपल्याला टिफिनची घाई असते, लवकर स्वयंपाक बनवायचा असतो, नाश्ता असतो, त्यासाठी घाई गडबडीत भाजी स्वच्छ धुतली जात नाही. त्यामुळे जर असं निवांत मीठ, विनेगर, सोडा वगैरे टाकून पावसाळ्यात जर आपण भाजी स्वच्छ करून चांगली वाळवून जर ठेवली तर ती खराब तर होतच नाही आणि आपला तिथं वेळही वाचतो. आता कोथिंबीरच बघा ना, किती मातीने भरलेली असते. आणि हो, प्रत्येक भाजी डायरेक्ट शेतकऱ्याकडनं आपल्याकडे येत नाही, तर ती मोठ्या मार्केटमध्ये जाते, नंतर लहान सहान जे आपले भाजीवाले असतात ते घेतात. अशा भरपूर ठिकाणी ही गेलेली भाजी असते, किती जणांचे हात लागलेले असतात, त्यामुळे भाजी स्वच्छ करणं तितकंच गरजेचं असतं. तर कोथिंबीर आपण जेव्हा साफ करतो तर तिला जी दोरी बांधलेली असते, सुती बांधलेली असते, ती न कापता सुरुवातीला तिच्या मुळ्या कट केल्या आणि मग जे पिवळे पालं असतात त्यांना असं झटकून घेतलं तर सडलेले आणि पिवळे पाने सहज खाली पडतात. आणि आपली जी चांगली कोथिंबीर असते तिला मग चांगल्या बुडत्या पाण्यामध्ये स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून काढायची असते. दिसत नाही आपल्याला, पण ती कोथिंबीर किंवा मग कोणतीही भाजी असो ती इतकी घाण असते ना, तर ती डीप पाण्यामध्ये जर धुतली तेव्हाच कळतं. आता बघा, ही पहिल्या वेळेस मी कोथिंबीर धुते तर इतकं घाण पाणी. अशाच पद्धतीने 2 ते 3 पाण्यात कोथिंबीर धुवून ठेवायची.
कोथिंबीर आपल्याला स्टोअर करायची असते म्हणून तिला जास्त असं कुचकरून धुवायची नाही, तर तिला अशी वेगवेगळी करत आणि मग धुवायचे, हलक्या हाताने धुवायची. 2-3 पाण्याने धुतलेली ही कोथिंबीर एखाद्या जाळीचं भांडं, डालकी किंवा चाळणी असेल तिच्यावर पाणी निथरवत ठेवायचं आणि मग असं मस्त मोठा सुती कापड घ्यायचं किंवा बेडशीट घ्या किंवा तुमच्याकडे न्यूजपेपर असतील ते घ्या आणि त्याच्यावर भाज्या पसरवत ठेवा. वेळ नसेल तर तुम्ही टिश्यू पेपरनेही किंवा कपड्याने पुसूनही ठेवू शकतात, नाहीतर मग जर जास्त वेळ असेल तर तुम्ही रात्रभर त्याला पसरवूनही ठेवू शकतात. तर असं कोथिंबीरला देखील मी असं पसरवून ठेवते आणि हलक्या हाताने कापडाने वरून पुसून घेतली आहे. शक्यतो भाज्या पंख्याच्या हवाखालीच ठेवायच्या. माझ्या किचनमध्ये पंखा आहे म्हणून मी इथं पंख्याखालीच ही भाजी किचन ओट्यावरच ठेवून दिलेली आहे पसरवत. 2 ते 3 तासानंतर भाज्या छान असं कोरड्या होतात आणि जर झाल्याच नाही तर टिश्यू पेपर किंवा मग सुती कपड्याने तुम्ही पुसूनही ठेवू शकतात. छान अशा स्वच्छ आणि कोरड्या झालेल्या ह्या भाज्या तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवू शकतात आणि त्यासाठी विकतचेच भाजीचे जे कंटेनर भेटतात तेच घेणं गरजेचं नाही आहे, आपल्याकडे जे असतील ते डबे वापरू शकतो. माझ्या अनुभवानुसार जे कंटेनर असतात भाजींचे त्यांची क्वालिटी एवढी खास नसते. हे डीमार्टमधून पिंक कलरचे डबे मी 100ला 5 घेतलेले होते आणि यांची क्वालिटी खूपच छान आहे. गेल्या 4 वर्षापासून मी वापरत आहे. याच्यात पालेभाजी खूप छान अशी स्टोअर करता येते. गेल्या 8 दिवसापासून स्टोअर केलेली ही कोथिंबीर बघू शकतात तुम्ही किती फ्रेश दिसत आहे. आता भाजी स्टोअर करायच्या अगोदर जी पहिली भाजी असते आपली ती काढून घ्यायची आणि जी फ्रेश भाजी आत्ताची जी आहे ती अगोदर स्टोअर करायची. उरलेली भाजी वरून आपण ठेवू शकतो. पावसाळ्यामध्ये भाज्या लवकर खराब होतात, आपण स्टोअर करून ठेवल्या तरी देखील पिवळ्या पडतात. म्हणून जेव्हाही आपण भाजी बनवतो किंवा कोथिंबीर वगैरे घेतो तेव्हा जर तिथं पिवळी कोथिंबीर किंवा मग थोडंसं ओलसर झालेला पाला पालेभाजींमध्ये असो किंवा कोणती फळभाजी असेल तर ते खराब वाटत असेल तर तिला लगेच काढून घ्यायचं, म्हणजे दुसरी भाजी खराब होणार नाही. भाजी स्टोअर करण्यासाठी माझ्याकडे वेगवेगळे डबे आहेत. तसेच आपल्याकडे जे खाली डबे वेगळे असतात ज्यांचा आपण वापर करत नाही त्यांचा वापर भाजी स्टोअर करण्यासाठी करायला काही हरकत नाही. हे डबे आहेत जे मी माझी ज्वेलरी वगैरे ठेवण्यासाठी घ्यायची, पण आता खूप छान पाऊच येतात ज्वेलरी स्टोअर करण्यासाठी आणि हे डबे असेच रिकामे राहायचे म्हणून म्हटलं चला याच्यामध्ये भाजी स्टोअर करूया आणि खूप छान अशी भाजी स्टोअर करता येते. आणि असंच प्रत्येकाच्या घरात काही ना काही डबे बरण्या खाली असतातच, म्हणून त्याच्यात भाजी स्टोअर करायला काही हरकत नाही आहे. हा जो कंटेनर आहे किटकॅट चॉकलेटचा आहे, खाली पेपर टाकायचा आणि प्रत्येक भाजी अशाच पद्धतीने स्टोअर करायची, म्हणजे मॉइश्चर जे आहे तर जो पेपर असतो तो लगेच ॲब्झॉर्ब करतो. पेपरच्या जागेवर तुम्ही कपडा, सुती कापड किंवा मग टिश्यू पेपर देखील टाकू शकतात. आणि भाजी स्टोअर करताना क्वांटिटीनुसार भाजी स्टोअर करायची, म्हणजे किती भाजी आहे आणि कोणत्या डब्यात ठेवता येईल.
हा डब्बा असं चप्पट असल्यामुळे याच्यात अद्रक आणि वांगी ठेवले आहे आणि हा डब्बा जो आहे हा हाईटने जास्त असल्यामुळे याच्यात फ्लावर ठेवते. तर प्रत्येक भाजीला कंटेनरच हवं असं नाही, तर हे माझ्या घरात डबे होते म्हणून मी याचा वापर करते. डबे नसल्यास झीप लॉक बॅग येतात किंवा मग घरगुती जर सांगते तर भरपूर आपण वस्तू घेतो, जसं आपण बनियान वगैरे घेतो त्याला देखील लॉकवाल्या अशा पिशव्या येतात. भरपूर वस्तू असं की तिथं अशा लॉकवाल्या पिशव्या येतात, त्या सगळ्या स्टोअर करून जर आपण असे भाज्या त्याच्यात स्टोअर केल्या आणि त्या पिशवींमध्ये देखील न्यूजपेपर ठेवूनच भाज्या स्टोअर केल्या तर त्याही खूप छान पद्धतीने टिकतात. घाईघाईमध्ये आणलेल्या एकत्र भाज्या तशाच आपण फ्रीजमध्ये ठेवून दिल्या, धुतल्या नाही तर त्या मातीच्या भरलेल्या सडलेल्या भाजींचा तर वास येतोच, पण भाजी एकत्र असल्यामुळे जी चांगली भाजी आहे ती देखील खराब होते. जसं की पालेभाजी लवकर खराब होते, फळभाजी थोडी जास्त टिकते, टमाटे थोडे जास्त टिकतात इतर भाजींपेक्षा. म्हणून जरी वेळ नसेल तरी भाजी बाहेर पसरवून ठेवा, म्हणजे आपल्या लक्षात येतं आणि आपण तिला स्वच्छ व्यवस्थित निवांत धुतो आणि मग वाळवून छान असं स्टोअर करून ठेवू शकतो आणि हे आपल्या आरोग्यासाठी तितकंच महत्त्वाचं देखील आहे. अशा पद्धतीने मी सर्व भाज्या छान अशा स्टोअर करून ठेवल्या आणि हे अगोदरच्या माझ्या भाज्या होत्या. हे जे कंटेनर आहेत हे मला गिफ्ट भेटलेले आहे, पण याची क्वालिटी अजिबात चांगली नाही आहे. याचं जे झाकण आहे ते दोघं डब्यांचे झाकणं तुटलेले आहेत. याच्यापेक्षा जर चांगल्या क्वालिटीचे जर एअर कंटेनर असतील तर ते तुम्ही घ्या, हे घेऊ नका असंच मला सांगायचं आहे जर तुमच्याकडे असे घरगुती डब्बे नसतील तर. कारण पिशवीमध्ये स्टोअर केलेल्या भाजींपेक्षा कंटेनर किंवा डब्यामध्ये ज्या भाज्या स्टोअर केलेल्या असतात त्या जास्त दिवस फ्रेशही राहतात आणि टिकतात देखील. टमाट्याचा वापर आपण प्रत्येक भाजीमध्ये करत असतो, म्हणून मी ते कंटेनरमध्ये स्टोअर न करता असं प्लास्टिकच्या टोपलीमध्ये ठेवत असते. आणि क्वांटिटी जास्त असल्यामुळे त्या साईजचे कंटेनर भेटणंही अशक्यच असतं. आणि छोटे छोटे हे जे वस्तू असतात, उरलेलं कापलेलं जे वस्तू असतात ते किंवा मग निंबू, आवळा हे अशा गोष्टी अशा छोट्या छोट्या कंटेनरमध्ये गाजर वगैरे हे सगळं छानपैकी स्टोअर करता येतं. कमी क्वांटिटीच्या वस्तूंसाठी लहान साईजचेच डबे वापरायचे, म्हणजे फ्रीजमध्ये तेवढीच कमी जागा लागते. त्याच्यासाठी आपण मुलांचे जे टिफिन असतात जे आपण वापरत नाही ते देखील घेऊ शकतो. माझ्याकडे हा एअरटाईट कंटेनरचा छोटासा डब्बा आहे, याच्यात मी कढीपत्ता ठेवलेला आहे. अशा छोट्या डब्यांमध्ये तुम्ही निवडलेला लसूण देखील ठेवू शकतात. जेवढं वस्तू तसं साईजचे डब्बे वापरले तर फ्रीजमध्ये भरपूर वस्तू येऊ शकतं. अगोदरचे कारले होते माझ्याकडे, तेही अशा डब्यामध्ये ठेवले आणि दुधी देखील स्वच्छ धुवून ज्या पिशवीमध्ये आणलेली होती त्याच पिशवीत ठेवून दिली. म्हणजे ही पिशवी जर अशी कवर राहिली तर आपले जे दुधी असते ती काळी पडत नाही, वरून खराब होत नाही. आणि भाज्या थोड्या थोड्या असतील आणि डब्बा मोठा असेल तर वेगवेगळ्या पिशवींमध्ये ठेवून सगळ्या पिशव्या एका डब्यात ठेवल्या तरी भाजी फ्रेशच राहते. आता फ्रीजमध्ये भाज्या कशा स्टोअर करायच्या, तर दरवाजामध्ये हे जे भाजी ठेवायचे ऑर्गनायझर आहेत, हे जे डब्बे आहेत विकतचे, तर ते डब्बे ठेवलेत. आणि फ्रीजच्या मधल्या कप्प्यांमध्ये कमी लागणाऱ्या भाज्या आणि सेकंद कप्प्यामध्ये सतत लागणारे जे भाज्या म्हणजेच टमाटे, कोथिंबीर जे काही असतात आपल्याला जे रेग्युलर लागत राहतात, जर मटर असेल तर मटर जे आपण प्रत्येक भाजीमध्ये टाकतो तशा वस्तू ठेवायच्या.
म्हणजे भाजी.
जी काढताना परत परत खाली वाकावं लागत नाही, वरच्या वरती निघते. आणि सगळ्यात टॉपला मी दूध, दही आणि मलई ठेवत असते. आणि एकदम कमी लागणारी भाजी जे खूप दिवसानंतर आपण तिचा वापर करतो, ज्याच्यामध्ये दुधी भोपळा वगैरे असतं. आणि त्याच खालच्या ड्रॉवरमध्ये लहान लहान डबे आहेत ज्याच्यामध्ये कसुरी मेथी, हळकुंड, जायफळ, तीळ, चिंच अशा भरपूर काही गोष्टी आहेत त्या मी स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी हे फ्रीज ऑर्गनाईज केलं आहे. भाजी स्वच्छ करण्यापासून फ्रीजमध्ये ठेवण्यापर्यंतचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओ खाली एक लाईक आणि असे छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जवळचा बेल घंट्याला दाबा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. चला मग मी पुन्हा येते अशा छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.